भगवान दत्तात्रय हे सगळ्या सद्गुरूंचे मूळ स्थान असलेले परम सद्गुरू आहेत. श्री दत्तात्रयांचा जन्मदिवस आपण साजरा करूया. आज दत्त जयंतीच्या मुहूर्तावर श्री सद्गुरूंना शरण जाऊन त्यांच्याकडून दीक्षा घेऊन सत्य व त्यागाच्या मार्गावर चालण्याचं वचन देऊन उत्साह साजरा करूया, असं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलंय. गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदिगुरू श्री दत्तात्रय यांच्या श्री दत्त जयंती दोन हजार पंचवीस निमित्ताने आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. अमरावती शहरात दत्त जयंतीच्या मुहूर्तावर श्री सद्गुरूंना शरण जाऊन त्यांनी श्री दत्तात्रय प्रभूच्या प्रतिमेस नमन, पूजन, वंदन करून त्रिगुणात्मक त्रिमूर्तीचं दर्शन व कृपाशीर्वाद घेतले आहेत. या निमित्ताने आयोजित विविध आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमात सहभाग नोंदविलाय. या प्रसंगी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या समवेत आमदार संजय खोडके, यश खोडके, श्री नवनाथ मंदिर संस्थान, दामोदर कॉलनी, स्वावलंबी नगर, श्री स्वामी समर्थ देवस्थान, जनार्दन पेठ, अमरावती येथील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, R C N news.